Sindhu's cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत आणि झटपट तयार होणारा एकदम सोप्या पद्धतीचा आवळ्याचा खार बनवूया किंवा आवळ्याचं लोणचं. तर आता थंडी स्पेशल आपण आवळ्याचं हे लोणचं आधीसुद्धा टाकलेलं आहे रेसिपी चॅनलवरती, जाऊन तुम्ही बघू शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीचं हे लोणचं मी इथे तयार केलेलं आहे. आवळा आपल्या स्किनसाठी, पोटासाठी, बऱ्याच आपल्या आजारावर आवळा हा खूप उपयुक्त असा ठरतो. तर आवळा हा कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्या पोटामध्ये घातलाच पाहिजे. तो कच्चा खाल्ला जात नाही, तर त्याचे असे वेगवेगळे असे पदार्थ बनवून आपण खाऊ शकतो. चला तर मग इथे मी आवळ्याची एकदम सोप्या पद्धतीने लोणच्याची रेसिपी दाखवते. तर इथे मी पाव किलोपेक्षा जास्त असं आवळे घेतलेले आहेत, थोडेसे जास्त, 2 ते 3 जास्त आहेत पाव किलोला. तर इथे आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते कोरडे करून पुसून घ्यायचे सुकवून. मग त्याला आपण अशा आधीच आवळ्याला अशा चिरा ज्या असतात ना त्यामध्येच आपण चाकूने असे चिरामध्येच आपण दोन्ही साईडने बघू शकता चाकू घालून आपण त्याच्या फोडी बाजूला काढू शकतो. थोडंसं कठीण जातं आवळा कच्चा असल्यामुळे. तर आपल्याला इथे आवळे वाफवायची किंवा उकडून घ्यायची काहीच गरज नाही आहे. तर आपल्याला हे आवळ्याच्या अशा कच्च्याच फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला असा आवळा हातामध्ये घेऊन फोडी करायला जमत नसेल तर चॉपिंग बोर्डवरती ठेवूनसुद्धा खाली ठेवून या आवळ्याच्या काप करून घेऊ शकता तुम्ही. पण असं आपण आवळे काढून घेतलं की व्यवस्थित अशा फोडी निघतात. तर सगळ्याच आवळ्याच्या आपण अशा फोडी काढून घ्यायच्या आणि त्यातल्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. एकदम सोप्या पद्धतीचं लोणचं आहे, कोणीही बनवेल, झटपट तयार होतं, काहीच वेळसुद्धा लागणार नाही. तर इथे सगळ्या आवळ्याच्या अशा मी फोडी कापून घेतलेल्या आहेत, अशा पातळ उभ्या. तर आता आवळ्यासाठी लागणारे खडे मसाले बघूया. तर खड्या मसाल्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे आपण जे मसाल्याचा फ्लेवर आपल्याला आवडतो ते घेऊ शकतो आपण. त्यामध्ये मी खड्या मसाल्यांमध्ये जिरे घेतलेले आहेत आणि मोहरी घेतलेली आहे, काळी मोहरी, मोहरीची डाळसुद्धा आपण घेऊ शकतो आणि काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी, लवंगसुद्धा घेऊ शकता. इथं मी फक्त काळी मिरी घेतली, बडीशेप घेतली आणि मेथीदाणा घेतला आहे. आणि काही पावडर मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, हिंग पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि आपण आवडीप्रमाणे गरम मसालासुद्धा टाकू शकतो लोणच्यामध्ये. तर इथे आपले मसाले तयार आहेत. तर आता आपण खडे मसाले फक्त हलकेसे आपण भाजून घेणार आहोत. तर इथे कढई छान अशी तापली आहे, त्यामध्ये आपण कमी गॅसवरती आता मसाले हलकेसे भाजून घेऊया. जास्त पण भाजू द्यायचं नाही आहे, हलकंसं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर सगळे मसाले एकत्र करून मी असं कढईमधून भाजून घेते. हलकासा वास सुटलेला आहे मसाल्यांना छान असा. आता आपण मसाले काढून घेऊया. तर मसाले आपण थंड करून घेऊया आणि मगच याची मिक्सरमधून पावडर करून घेऊया.
तर आता कढईमध्ये मी त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल लोणच्यासाठी आपण भरपूर असं तेल टाकलं तरी चालतं आणि तुम्हाला कमी तेलामध्ये जरी बनवायचं झालं तर हे लोणचं खूप छान असं बनतं. तर इथे मी इतकं तेल टाकलेलं आहे, त्या तेलामध्येच मी एक अर्धी वाटी आहे, तर अर्धी वाटी तेलामध्येच मी इतक्या आवळ्याचं मी लोणचं बनवणार आहे. तर त्यात तेल चांगलं तापलं, जास्त पण कडक तापू द्यायचं नाही. तेल तापलं की त्यामध्ये आवळे आपले कापून घेतलेले ते टाकायचे आहेत आणि आपल्याला आवळे फ्राय करून घ्यायचं आहे. आवळे हलकेसे फ्राय करून घ्यायचं, लगेच गरम तेलामध्ये आवळे नरम होतात आणि एकदम छान असे ते मऊ पडतात. तर इथे मी 1-2 मिनटं आवळे असे परतवून घेतले. हलकासा गोल्डन असा कलर आला आवळ्यांना की आपण आवळे काढून घ्यायचे आहेत. असं तेलामध्ये आवळे फ्राय केले ना खूप टेस्टी लागतं हे लोणचं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हे आवळे असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप लवकर तयार होतं हे लोणचं, पटकन तयार होतं. हलकासा आवळ्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता इथे बघू शकता, जास्त पण आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचं नाही, कारण आवळे लोणचं जसं मुरतं ना तसं तसं आवळे खूप असे छान असे मऊ होतात अजून. तर इथे बघू शकता हलकेसे नरम असे आवळे झालेले आहेत. तर आता आपण आवळे बाजूला काढून घेऊया तेलामधून. तर इथे सगळे आवळे आपण छान फ्राय करून घेतले, हलकासा ब्राऊन गोल्डन कलर आलेला आहे आणि तेलातून बाहेर काढलेले आहेत. आणि आता हे आपण ठेवून देऊया थंड होण्यासाठी. तर इथे जे खडे मसाले भाजले होते त्याची अशी मी जाडसर पावडर करून घेतली आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तर तशी मी मोटार मोटार अशी पावडर करून घेतलेली आहे त्या मसाल्यांची. तर इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 10 ते 15. तर लसणाच्या पाकळ्या उभ्या चिरायच्या किंवा उभ्यामधून कट करून घ्यायच्या किंवा तशाच जरी टाकलं तरी चालेल. मी काही पाकळ्यांना असं कट मारले आणि काही मी तशाच टाकलेले आहेत. आणि लसणाचा आपण त्याच तेलामध्ये लसण टाकला आणि लसूणसुद्धा आपण छान असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतवून घेतला, कारण लसणाचा एकदम छान असा फ्लेवर येतो आपल्या खारामध्ये, लोणच्यामध्ये. तर त्यामध्ये आता मी हे सगळे पावडरचे जे मसाले होते ते टाकलेले आहे, हळद, मीठ, धनाजिरा पावडर, गरम मसाला आणि हिंग हे टाकलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे, कारण तेल आपलं गरम आहे. लसण कडला की आपण गॅस बंद करूनच हे कोरडे मसाले टाकलेले आहेत. तर आता ते मसाले छान तेलामध्ये भाजून झालेले आहेत. तर आता त्यामध्येच आपल्याला हे जो पावडर केलेला होता खड्या मसाल्यांचा तो टाकायचा आहे, पावडर मसाला. ते सुद्धा टाकून छान असं 1 मिनटं अजून मसाले असे तेलामध्ये थोडेसे फ्राय होऊ द्यायचे आहेत, कारण तेल गरमच आहे.
गॅस मात्र बंद करायचा आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही आणि मसाल्याचा सुगंधसुद्धा तशाला तसाच राहील. मस्त असा वास सुटलेला आहे. तर यामध्ये मी सेंधा नमक म्हणजे सेंधा मीठ आणि काळे मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं मी अजून हिंग टाकलेलं आहे आणि सुंठ पावडरसुद्धा चिमूटभर टाकलेली आहे. तर बघू शकता आवळेसुद्धा थंड झालेत आणि हे एकदम मऊ असे झालेत. जसं जसं लोणचं मुरतं ना तसं तसं हा लोणचं आपलं एकदम छान टेस्टी लागतं आणि आवळेसुद्धा नरम होतात. वर्ष दीड वर्ष या लोणच्याला काहीच होत नाही. एकदम छान असं हवाबंद डब्यामध्ये हे आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर आता मी हे सगळे आवळे आपण फ्राय केलेले एका एका भांड्यामध्ये काढून घेतले, जे पसरट भांडं त्यामध्ये काढायचं म्हणजे आपल्याला हलवता येईल असं. आणि हा आपला मसाला जो आहे तयार केलेला तो सगळा आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये जर आपल्याला तेल जास्त हवं असेल लोणच्यामध्ये तर दुसरं तेल आपण कडवून घेऊन याच्यामध्ये टाकू शकतो थंड करून. तर हे तेलसुद्धा थंड होत आलेलंच आहे, एकदम थोडंसं कोमट आहे तेव्हा मी आवळ्यामध्ये ओतून घेतले. आणि इथे झटपट तयार झाला आपला आवळ्याचा खार किंवा आवळ्याचं लोणचं. तर इथे बघू शकता आवळासुद्धा छान असा नरम झाला आहे, एकदम छान एकजीव करून घेतलेला आहे. तर कमीत कमी तेलामध्ये सुद्धा खूप टेस्टी लागतो, कारण आपण आवळे फ्राय करून घेतल्यामुळे एक एक फोड याची इतकी टेस्टी लागते. चवीनुसार याच्यामध्ये पुन्हा मीठ आहे का नाही आपण ते चाखून बघू शकतो आणि मीठ पुन्हा ॲड करू शकतो. तर तयार झालं आपलं झटपट आणि चटपटीत असं तोंडाला चव आणणारं, भूक वाढवणारं, दुपारच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी ताटात हे लोणचं नक्की असायला हवं. या थंडीमध्ये आवळ्याचं सीझन चालू आहे, तर नक्की तुम्हीसुद्धा आवळे घरी घेऊन या आणि असा चटपटीत असा आवळ्याचा खार बनवा. तर आपण हे लोणचं काचेच्या बरणीत भरायचं आहे. काचेच्या बरणीमध्ये ते एकदम व्यवस्थित राहतं, काळं अजिबात पडत नाही आणि ते त्याला बुरशी वगैरे काहीच येत नाही. आणि हवाबंद अशी झाकण लावायचं त्याला, एकदम कुठूनच हवा नाही गेली पाहिजे. किंवा त्यामध्ये तुम्ही असा टिश्यू पेपर जरी त्याच्या झाकणाला लावून वरून झाकण लावलं पॅक तर एकदमच घट्ट असं बसेल. तर अशी काचेची भरणी भरून आपण हे लोणचं ठेवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.